नमस्कार, आजच्या लेक्चरमध्ये तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. आपण डेरिव्हेटिव्ह मार्केटला सुरुवात केलेली आहे आणि फ्युचर आणि ऑप्शनच्या मुद्द्यावरती आपण आहोत. सर्वात पहिल्यांदा आपण टाइप्स बघितले होते डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये, फॉरवर्ड, फ्युचर आणि ऑप्शन. त्याच्यातलं फॉरवर्ड कॉन्ट्रॅक्ट मी तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. आता आपण आहोत फ्युचरच्या कॉन्ट्रॅक्ट वरती. तर काही टर्मिनॉलॉजीज आहेत त्या आपण समजून घेऊया आणि त्याच्यानंतर मग फ्युचरमध्ये ट्रेड कसं करायचं. एकदम सिंपल आहे. जर तुम्हाला इक्विटीमध्ये येत आहे trading तर फ्युचरमध्ये पण सेम तसंच आहे, फक्त थोडे एक दोन मुद्दे ऍड होतात, बाकी काहीही फरक नाहीये. आपल्या ज्या स्ट्रॅटर्जीज आहेत, बॉलिंजर बँड म्हणा, MACD, RSI, ज्या ज्या पण स्ट्रॅटर्जीज आपण इक्विटी मार्केटमध्ये यूज करतो तसं सेम आपल्याला इकडे अप्लाय करायचं आहे. त्याच्यामध्ये डिफरन्स एवढाच आहे की प्रीमियम आणि डिस्काउंट, फ्युचरची एक्सपायरी वगैरे हे आज आपण कव्हर करणार आहोत. डेरिव्हेटिव्ह मार्केटचा एक महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे इकडे 5% लोक फक्त पैसे कमवतात आणि 95% लोक पैसे गमवतात. आता हे 5% लोक जे पैसे कमवतात या मार्केटमध्ये ते कुठून कमवतात? जेव्हा एकाला लॉस होतो त्यावेळेस दुसऱ्याला प्रॉफिट होतो. म्हणजे 95% लोकांचा लॉस हा फक्त 5% लोक कमवतात. त्याच्यामुळे जर तुमचं अनालिसिस परफेक्ट असेल तरच तुम्ही फ्युचर आणि ऑप्शनच्या नादी लागा, कारण की फ्युचरमध्ये लॉस हा अनलिमिटेड आहे, लॉस अनलिमिटेड आहे आणि प्रॉफिटही अनलिमिटेड आहे. जर तुमची वारंवारता म्हणजे फ्रिक्वेन्सी प्लस मध्ये येण्याची जास्त असेल इक्विटी मार्केटमध्ये आणि तुम्ही जर फ्युचर मार्केटमध्ये जर उतरलात तर तुमचा जो कॉन्फिडन्स लेवल आहे हा द्विगुणित होईल. इक्विटी मार्केटमध्ये लॉस झालाय म्हणून भरून काढण्यासाठी इकडे येऊ नका. मी तुम्हाला असं वाटेल मी हे जास्त रिपीट रिपीट करते, पण मला फक्त तुम्हाला सेव्ह करायचं आहे. जर तुम्ही एखाद्या वेळी ट्रेड करत असाल आणि 500 रुपयाचा तुमचा प्रॉफिट होत असेल, दुसऱ्या वेळा तुम्ही ट्रेड केला आणि त्यावेळी तुमचा 100 रुपयाचा लॉस होत असेल, हे तुमच्या दिवसभराचे जर 2 ट्रेड असतील तर मार्केट संपल्यानंतर तुमची सायकोलॉजी कोणत्या ट्रेडकडे जास्त वळते हे याचा तुम्ही अंदाजा घ्या. जर तुम्हाला तो प्रॉफिट केलेला ट्रेड जास्त आठवतोय की लॉस केलेला ट्रेड आठवतोय, की आज मी प्लस मध्ये क्लोज झालो याचा तुम्हाला आनंद होत असेल तर तुमच्या सायकोलॉजीवर तुम्हाला काम करण्याची खूप जास्त गरज आहे. जर तुम्ही त्या लॉस झालेल्या ट्रेडचा जास्त विचार करायला लागलात, मी का चुकलो, माझा काय फॉल्ट झाला किंवा आज मी कुठे चुकीची एंट्री घेतली म्हणून माझा लॉस झाला किंवा माझा स्टॉप लॉस का हिट झाला, या गोष्टीवरती प्रॉफिट झालेल्या ट्रेडपेक्षा जेव्हा जास्त काम करणार तुम्ही त्यावेळेस आपोआप तुम्हाला इकडे प्रॉफिट जनरेट व्हायला सुरुवात होईल. माझं ऍडव्हान्स मधलं जे रिस्क आणि रिवॉर्डचं जे लेक्चर आहे ते प्रत्येक वेळी तुम्ही डोक्यात ठेवून फ्युचरमध्ये ट्रेड करायचं आहे. एखाद्या वेळी जेव्हा आपण एंट्री घेतो त्या एंट्रीच्या मागे आपल्याला किती रुपये मिळणार आहेत आणि आपले किती रुपये जाणार आहेत हे लक्षात प्रत्येक वेळी ठेवलंच पाहिजे. ज्यावेळेस एंट्री घेताय त्यावेळेस जोपर्यंत स्टॉप लॉस हिट होत नाही तुमचा तोपर्यंत तुम्हाला त्या ट्रेडमध्ये राहायचंय. किंवा असं नाही करायचं की आता जर आपण एंट्री घेतली तर इथून हा पोर्टफोलिओ आपला ग्रीन मध्येच असला पाहिजे. जोपर्यंत तो रिट्रेस होत नाही तोपर्यंत तो वरतीही जाणार नाही. आता इथे एक कन्सेप्ट आहे रिट्रेसमेंटची, ही मी आधी क्लिअर केली आहे, पण रिट्रेसमेंटचं महत्व फ्युचर आणि ऑप्शन मध्ये जास्त आहे. जर समजा या ठिकाणी तुम्ही एंट्री घेतली असेल तर stock इथून वरती जाणार आणि त्याच्यानंतर हा खाली येणार, परत या ठिकाणी आल्यानंतर तो आणखीन वरती जाणार. तर आता ही जी रिट्रेसमेंटची लेवल आहे इथून तुम्ही वरती गेल्यानंतर घाबरून परत तुम्ही मिळवलेले पैसे पण घालवचाल म्हणून इथून जर तुम्ही एक्झिट घेत असाल तर मग तो तुमचा लॉस आहे. जर मार्केटची मुवमेंट तुम्हाला समजत नसेल तर आधीचे व्हिडिओ सगळे जाऊन पुन्हा एकदा बघा, जिथे जिथे अडतंय तिथे तिथे तुम्ही मला कॉल करा किंवा मेसेजेस करा, मी त्याचा नक्की तुम्हाला रिप्लाय देईल. आता ह्याच्यामध्ये बघा, ही उजळणी आहे, वरती रेझिस्टन्स आहे, खाली सपोर्ट आहे. सपोर्टला आल्यानंतर इकडे आपल्याला एक छानसा ब्रेकआउट मिळाला. ब्रेकआउट नंतर मग जेव्हा आपल्याला कन्फर्मेशन होतं, इथे ब्रेकआउट हा झालेला आहे, ह्याचं व्हॉल्यूम सोबत जेव्हा कन्फर्मेशन होणार आपल्याला त्यावेळेस आपण इथे एंट्री घेणार. ओके, आणि या सपोर्टच्या खालचा तुमचा स्टॉप लॉस असणार. ओके, या सपोर्टचा इथला तुमचा स्टॉप लॉस असेल, या कॅन्डलच्या खालचा, किंवा जो तुम्हाला कम्फर्टेबल होतोय तो सपोर्टच्या खालचा तुम्ही व्यवस्थित कॅन्डलस्टिक पॅटर्न्स वगैरे बघून तिकडे स्टॉप लॉस ठेवू शकता. आता या ठिकाणी आल्यानंतर इथून हा stock थोडा वरती जाईल आणि त्याच्यानंतर परत रिट्रेसमेंटला या लेवलला येईल, परत सपोर्टचा सपोर्ट घेऊन तो आणखीन वरती जाईल. ओके, आपल्या अनालिसिस वर बिलीव्ह ठेवून तुम्हाला ह्याच्यामध्ये होल्डची पोझिशन कायम ठेवायची. ज्यावेळी तुम्ही या ठिकाणी पोझिशन घेता त्यावेळेसच तुम्हाला 100 वेळा विचार करायचा आहे की मी प्रॉफिट मध्ये येईन किंवा लॉस मध्ये येईन, मला हा स्टॉप लॉस मान्य आहे आणि मला हे टार्गेट मान्य आहे. मग या घटनेमध्ये काय आहे, इथून तुमच्या मनाची इतपत तयारी असली पाहिजे की इथून जेव्हा हा निगेटिव्ह व्हायला लागतो तुमचा, म्हणजे इथे जर समजा 8 रुपये असेल, सपोर्ट आहे 7 रुपयाचा, तुमचा स्टॉप लॉस आहे 6.2 रुपीजचा. तर ज्यावेळेस तुमचा stock तुम्ही इमॅजिन केलेल्या लेवलच्या सपोर्टवर जेव्हा येतोय त्यावेळेस तुम्हाला आनंद व्हायला पाहिजे की माझा जो ट्रेड सुरू आहे, जर ट्रेड असा असा जात असेल तर हा जास्त योग्य आहे, जर ट्रेड असा जात असेल तर तुम्हाला जास्त काळजी करण्याची गरज आहे, कारण की असा गेलेला ट्रेड हा असाच खाली येतो आणि असा गेलेला ट्रेड जो आहे तो हा असा खाली येतो. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये आपल्याला एंट्री घेण्यासाठीही वाव आहे आणि एक्झिट घेण्यासाठीही वाव आहे. पण हे जे अशा टाईपचे जे ट्रेड्स असतात हे चुकीचे असतात. चुकीचे म्हणण्यापेक्षा ज्यावेळेस एखादी रॅली येते त्यावेळेस पैसे कमवण्याचे हे ट्रेड असतात. पण घाई गडबडीने जर तुम्ही या ट्रेडमध्ये जर एंट्री घेत असाल तर ते तुमच्यासाठी धोक्याची घंटा वाजवणारे निशाण आहे. ओके, तर या ठिकाणी ज्यावेळेस इथे तुम्ही एंट्री घेतली आणि तुमच्या बरोबर सपोर्ट लेवलला जर तो stock येत असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला आनंद व्यक्त करण्याची गोष्ट आहे, कारण की तो तुमच्या सपोर्टला येऊन रेझिस्टन्स सपोर्ट घेऊन परत तो वरती जाणार आहे. ओके, त्याच्यामुळे तुमचा अनालिसिस हा ट्रेड घेण्याच्या आधी झाला पाहिजे. ट्रेड घेतल्यानंतर अनालिसिस करण्याची वेळ नसते. ट्रेड घेतल्यानंतर आपण जी लेवल काढलेली आहे, आपला जो स्टॉप लॉस आहे, आपलं जे टार्गेट आहे ते हिट होण्याची वाट बघायची. स्टॉप लॉस पण हिट होण्याची वाट बघायची आणि टार्गेट पण हिट होण्याची वाट बघायची. आपला होणारा प्रॉफिट आपल्याला सेव्ह करता आला पाहिजे. कशाने सेव्ह करायचा, तर ट्रेलिंग स्टॉप लॉसने. आता ट्रेलिंग स्टॉप लॉस लावायचा कधी, तर ज्यावेळी बॉलिंजर बँड चॅलेंज होतो, अपटिकचा सेटअप जेव्हा असतो आपल्याकडे त्यावेळेसच तुम्हाला ट्रेलिंग स्टॉप लॉस लावायचा आहे. हा एक मुद्दा झाला. आणि दुसऱ्यांदा तुम्ही कधी लावू शकता, दुसऱ्यांदा ट्रेलिंग स्टॉप लॉस कधी लावू शकता, ज्यावेळेस तुमचा एखादा चार्ट पॅटर्न, जर समजा असा एखादा चार्ट पॅटर्न असेल तुमचा, ह्याचा जर तुम्हाला ब्रेकआउट झालेला असेल तर यावेळी तुम्ही तुमचा स्टॉप लॉस जो आहे हा ट्रेल करू शकता, इथे इथे इथे. ओके, ज्यावेळेस एखादी रॅली येते मार्केटमध्ये त्यावेळेसच तुम्हाला स्टॉप लॉस ट्रेल करायचा आहे. जर समजा मार्केटमध्ये जर इथे एक सपोर्ट आहे, इथे एक रेझिस्टन्स आहे, त्याच्यानंतर वरती एखादा खूप मोठा रेझिस्टन्स असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल हा जर स्ट्रॉंग रेझिस्टन्स आहे, हा रेझिस्टन्स जर स्ट्रॉंग आहे तर मग इथे एंट्री घेतल्यानंतर तुम्हाला इकडे सेलच करायचं आहे. ओके, इकडे तुम्हाला सेलच करायचं आहे, इथे तुम्हाला ट्रेलिंग स्टॉप लॉस ठेवायची गरज नाहीये. जर बॉलिंजर बँड या ठिकाणी चॅलेंज होत असेल तरच तुम्ही ट्रेलिंग स्टॉप लॉस ठेवू शकता, अदरवाईज ह्याच्यातून तुम्हाला एक्झिट घ्यायची. Okay, strong resistance strong support असतील तर तिकडे बॉलिंजर बँड चॅलेंज होत नसेल तर तिकडे टार्गेट आपल्याला बुक करायचं आहे. ओके, हे सगळं रिव्हिजन आहे. आता वळूया आपण फ्युचर्सकडे.
फ्युचर म्हणजे फ्युचर भविष्यात केलेली जाणारी trading, हे चुकीचं वाक्य आहे. ओके, बरेचसे विद्यार्थी मला विचारतात की मॅडम फ्युचर म्हणजे ते फ्युचर भविष्यामधली प्राइस असते, असं काहीही नाहीये. Spot price, premium price आणि डिस्काउंट प्राइस ह्या तीनच व्हॅल्यूज तुम्हाला लक्षात घ्यायच्या आहेत. ओके, स्पॉट प्राइस म्हणजे मी काल काय सांगितलेलं? स्पॉट प्राइस म्हणजे निफ्टीची करंट प्राइस, निफ्टीची जी पण काही करंट प्राइस सुरू आहे ती झाली तुमची स्पॉट प्राइस. आता ही निफ्टीची करंट प्राइस येते कुठून? तर निफ्टी 50 मध्ये असलेल्या 50 कंपन्यांचा योग्य तो ऍव्हरेज घेऊन केलेली कॅल्क्युलेशन म्हणजे निफ्टी 50ची व्हॅल्यू असते. मग त्या 50 मध्ये कोणकोणत्या कंपन्या आहेत ते तुम्हाला चांगलं माहिती आहे. रिलायन्स, बजाज वगैरे ज्या टॉप मोस्ट कंपन्या आहेत ह्या सगळ्या निफ्टी 50 मध्ये आहेत. ओके, आता ही निफ्टीची जी पण प्राइस असेल ती झाली तुमची स्पॉट प्राइस. आता फ्युचर बघायचा. फ्युचरचा जर चार्ट तुम्ही बघितला तर त्याच्यामध्ये तीन व्हॅल्यूज असतात आपल्याकडे. तीन एक्सपायरीचा आपण ट्रेड करू शकतो. म्हणजे या महिन्याचा फ्युचरचं एक्सपायर होणारं कॉन्ट्रॅक्ट प्लस नेक्स्ट मंथचं फ्युचरचं एक्सपायर होणारं कॉन्ट्रॅक्ट आणि त्याच्या पुढच्या महिन्याचं एक्सपायर होणारं कॉन्ट्रॅक्ट, असे तीन कॉन्ट्रॅक्ट आपल्याला फ्युचरमध्ये ट्रेड करता येतात. आता आपण ह्या डायरेक्ट NSE च्या वेबसाईटवर जाऊनच बघूया, तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीने समजेल. ओके, इकडे आता NSE ची वेबसाईट कशी हे करायची, तर गुगलवर जायचं, NSE direct टाकायचं, एंट्री मारायची, तुम्ही डायरेक्टली या वेबसाईटवर याल NSE. Okay, मग त्याच्यानंतर तुम्हाला जायचं आहे होम मध्ये. ओके, होम मध्ये गेल्यानंतर डेरिव्हेटिव्ह मध्ये जायचं आहे. डेरिव्हेटिव्ह मध्ये ऑल कॉन्ट्रॅक्ट्स मध्ये निफ्टी 50 फ्युचर्स वरती क्लिक करते मी. आता या ठिकाणी तुम्ही तीन एक्सपायरी बघू शकता. या महिन्याची जून महिन्याची जी 30 तारखेला आहे, पुढचा महिना जुलै महिना जो 28 तारखेला आहे एक्सपायरी, आणि त्याच्या पुढचा महिना ऑगस्ट महिना जी 25 तारखेला एक्सपायरी आहे. जून, जुलै, ऑगस्ट म्हणजे जो करंट महिना सुरू आहे ती एक्सपायरी, त्याच्या पुढची आणि त्याच्या पुढची. ही जी पहिली एक्सपायरी आहे जी या महिन्याची आहे याला काय म्हणायचं? Near future expiry. Okay, ही झाली तुमची नियर फ्युचर एक्सपायरी. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट फ्युचर एक्सपायरी म्हणजे पुढचा महिना जुलै. जुलै म्हणजे नेक्स्ट फ्युचर एक्सपायरी झाली. आणि फार फार म्हणजे खूप लांबची एक्सपायरी, ती झाली 15 ऑगस्टची. आता हे 30, 28, 25 हे का ह्याच डेट का फ्युचरच्या डिसाईड केल्या? तर प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी फ्युचरची एक्सपायरी असते. प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी फ्युचरची एक्सपायरी असते. आता शेवटचा गुरुवारच का? तर हे NSE BSE ने डिसाईड केलेलं आहे. त्याचं उत्तर मलाही माहित नाही. आता जर ऑप्शन्स मध्ये बघितलं तर वीकली एक्सपायरी पण असते. ते ऑप्शन्स आपण नंतर बघणारच आहोत इन डिटेल. ओके, आता याच्यामध्ये बघा, आता निफ्टीची करंट प्राइस काय आहे? कालची क्लोजिंग जर बघितली तर ती किती आहे? 201 रुपये. 16,201 ही कालची क्लोजिंग आहे. ओके, आणि फ्युचरची 30 जूनचा जो नियर फ्युचर आहे त्याची प्राइस किती आहे? 16,208. म्हणजे थोडक्यात काय, प्रीमियम वरती ट्रेड होत आहे. 16,208, 7 रुपयांचा डिफरन्स आहे. आपण स्पॉट प्राइस बघितली ती किती होती? 16,201. निफ्टीची करंट प्राइस म्हणजे स्पॉट प्राइस, त्याची प्राइस किती आहे? 16,201 रुपये. आणि फ्युचरची जी प्राइस आहे ती किती आहे? 16,208 रुपये. आता ह्याच्यामध्ये काय आहे, 7 रुपीजचा प्रीमियम वरती निफ्टी फ्युचर ट्रेड होत आहे. ओके, आता त्याच्या पुढचा जो फ्युचर आहे हा महाग मिळणार आपल्याला, कारण की ह्याच्यामध्ये लोकांना ट्रेड करायला एक महिन्यापेक्षा जास्त अवधी मिळतोय. त्याच्यामुळे हा फ्युचर जो असतो तो करंट फ्युचर पेक्षा आपल्याला महाग मिळतो. याची प्राइस तुम्ही बघू शकता 16,208, त्याच्या खाली प्राइस किती आहे? 16,225. आणि याच्यापेक्षा महाग मिळणारा फ्युचर म्हणजे तो तिसऱ्या महिन्याचा फ्युचर आहे, तो झाला 16,266 रुपये. म्हणून सर्वात जास्त लिक्विडिटी म्हणजे व्हॉल्यूम जो असतो तो नियर एक्सपायरी फ्युचर मध्ये सर्वात जास्त व्हॉल्यूम बघितला जातो. त्याच्यानंतर ज्यावेळेस ही एक्सपायरी जशी जशी जवळ येते तस तसा व्हॉल्यूम याच्यामध्ये जास्त वाढतो सेकंड एक्सपायरी मध्ये. ओके, याच्यामध्ये पण असतो पण याच्यामध्ये पण वाढायला सुरुवात होते. आणि सर्वात कमी इक्वल टू नो व्हॉल्यूम ज्याच्यामध्ये असतो ना तो थर्ड म्हणजे फार फ्युचर जे आहे त्याच्यामध्ये सर्वात कमी व्हॉल्यूम बघितला जातो. आता जर समजा या महिन्याची एक्सपायरी झाली, जर समजा आज 30 जून आहे आणि या महिन्याची एक्सपायरी झालेली आहे, हा जो नेक्स्ट फ्युचर आहे हा नियर फ्युचर मध्ये कन्वर्ट होणार. त्याच्यानंतर हा ऑगस्टचा जो फ्युचर आहे हा नेक्स्ट फ्युचर मध्ये कन्वर्ट होणार आणि इकडे अजून एक फ्युचर ऍड होईल, तो आहे सप्टेंबरचा. सप्टेंबरचा शेवटचा गुरुवार, त्याची जी तारीख असेल ती तारीख प्लस सप्टेंबर 2022, हा तुमचा झाला फार फ्युचर एक महिन्यानंतर.
I hope हे सगळं समजतंय. ओके, आता ह्याच्यामध्ये जर समजा आता निफ्टीची स्पॉट प्राइस किती बघितली आपण, 16,201, आणि जर समजा ह्याच्यामध्ये फ्युचरमध्ये जर ह्याची प्राइस 16,190 वगैरे असती तर आपण काय म्हणालो असतो की जो फ्युचर हा आहे तो डिस्काउंट मध्ये ट्रेड होतोय. आता हा प्रीमियम वर ट्रेड होतोय कारण की 7 रुपीज जास्त प्राइस आहे. 1 रुपया जरी कमी प्राइस असेल तर तो कशावर डिस्काउंट मध्ये कॅल्क्युलेट केला जाणार. I hope हे सगळ्यांना समजलं असेल. नेक्स्ट टर्म बघूया आपण. इकडे मी सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये जो लॉस आहे हा अनलिमिटेड लॉस आहे, पण याच्यामध्ये तुम्ही तुमची रिस्क कमी करू शकता, तुमचा लॉस होणारा कमी करू शकता. कसा, तर एकमेव टूल वापरून जे आहे स्टॉप लॉस, फक्त आणि फक्त स्टॉप लॉस वापरून तुम्ही तुमची होणारी लॉसची जर्नी आहे ती कमी करू शकता. ओके, त्याच्यानंतर जर समजा एखाद्या वेळी आपण फ्युचरमध्ये एखादी पोझिशन बाईंग साईडला ठेवली असेल तर त्याला आपण काय म्हणतो की आपण फ्युचर लॉंग केलेला आहे. किंवा जर समजा बाईंग साईडची पोझिशन तुमची निफ्टीमध्ये असेल तर तुम्ही काय सांगणार की मी निफ्टी लॉंग केला आहे. फ्युचरमध्ये बाय केलं सेल केलं असं नाही म्हणत आपण, आपण काय म्हणतो निफ्टी लॉंग केला आहे. जर फ्युचरमध्ये तुम्ही सेल केलं असेल तर आपण काय म्हणणार, मी निफ्टी शॉर्ट केला आहे. ओके, लॉंग म्हणजे बाय करणे, शॉर्ट म्हणजे सेल करणे. स्पॉट प्राइस म्हणजे काय, फ्युचर प्राइस म्हणजे काय, प्रीमियम प्राइस म्हणजे काय आणि डिस्काउंट प्राइस म्हणजे काय, हे सगळं आतापर्यंत तुम्हाला क्लिअर झालं असेल. त्याच्यानंतर फ्युचरमध्ये लॉटमध्ये trading होते, 1 आणि 2 शेअर आपण बाय करत नाही. हे आहे लॉट साईज. लॉट साईज कोण डिफाईन करतं तर NSE BSE. एक साधारण वर्ष दीड वर्षापूर्वी निफ्टीची लॉट साईज 75 होती आणि आता ती 50 वर आलेली आहे. म्हणजे एका निफ्टीच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये एका लॉटमध्ये आपल्याला मिनिमम 50 शेअर्स बाय करावे लागतात. ओके, आता जसं मी एक्सप्लेन केलं त्यानुसार 3 एक्सपायरी असतात. करंट म्हणजेच नियर एक्सपायरी, त्याच्यानंतर नेक्स्ट एक्सपायरी आणि far expiry. Okay, current month, next month आणि त्याच्या पुढचा थर्ड मंथ. ओके, कॉन्ट्रॅक्टची एक्सपायरी कधी असते? Every Thursday of the month, every last Thursday of the month, शेवटच्या गुरुवारी फ्युचरची एक्सपायरी असते. आणि ऑप्शन मध्ये वीकली एक्सपायरी असते. आता रोल ओव्हर म्हणजे काय, जर समजा या महिन्यामध्ये तुम्हाला बऱ्यापैकी प्रॉफिट झालेला आहे किंवा लॉस झालेला आहे. जर समजा आपण व्हाईट बोर्ड वरती जाऊया, जर समजा तुम्ही इकडे निफ्टी 15,500 ला बाय करून ठेवलेला आहे, इथून निफ्टी हा वरती गेलेला आहे 16,100 रुपये पर्यंत. इथपर्यंत आज तारीख आहे 28 जून. आपली एक्सपायरी कधी आहे? 30 जूनला. ओके, 30 जूनला एक्सपायरी आहे, आज आहे 28 जून. आता तुम्हाला असं वाटतंय की 16,100च्या वरती पण आणखीन हा stock जाऊ शकतो, तर यावेळी तुम्ही काय करणार, ही जी पोझिशन आहे ही तुम्ही कट करणार, कारण की एक्सपायरी आहे 2 दिवसात. आणि ही जी नियर एक्सपायरी होती त्याच्यातून तुम्ही पोझिशन कट करणार आणि जी नेक्स्ट एक्सपायरी आपण बघितली जुलै महिन्याची, त्याच्यामध्ये तुम्ही तुमची पोझिशन कॅरी फॉरवर्ड करणार. म्हणजे हे 50 शेअर तुम्ही इथे विकणार आणि हेच 50 शेअर तुम्ही इकडे बाय करणार. ओके, हे झालं तुमची पोझिशन रोल ओव्हर करणे. आता नेक्स्ट टर्म बघूया आपण, कॉस्ट ऑफ कॅरी. आता जसं मी सांगितलं, पहिला जो मंथ असतो जून, जुलै आणि ऑगस्ट, ह्याच्यामध्ये स्वस्त कोणता मिळणार आपल्याला? हा स्वस्त मिळणार. ह्याच्यापेक्षा थोडा महाग आपल्याला जुलैचा महिना मिळणार आणि ह्याच्यापेक्षा थोडा महाग हा ऑगस्टचा महिना. म्हणजे थोडक्यात काय, इथे जर प्रीमियम तुमचा 2 रुपये असेल तर या ठिकाणी हा 20 रुपये तुमचा प्रीमियम होणार आणि याच्या खाली हा 30 रुपये तुमचा प्रीमियम होणार. जर तुम्ही इकडची पोझिशन कट करून इकडे पोझिशन तुम्ही क्रिएट करत असाल तर याचा अर्थ तुम्हाला ही जी प्रीमियमची व्हॅल्यू आहे ही तुम्हाला एक्स्ट्रा पे करावी लागते. तर यालाच काय म्हणायचं, cost of carry. Cost of carry म्हणजे हा जो प्रीमियमचा पैसा आहे हा तुम्हाला एक्स्ट्रा भरावा लागतो. पोझिशन कट करून नेक्स्ट पोझिशन जनरेट करण्यासाठी ही तुम्हाला कॉस्ट भरावी लागते, कॉस्ट ऑफ कॅरी याला बोलतात. आता नेक्स्ट काय आहे, ओपन इंटरेस्ट. हा खूप मोठा आणि महत्वाचा टॉपिक आहे, हा आपण नंतर खूप छान पद्धतीने कव्हर करणार आहोत, सेपरेट लेक्चरच याच्यावर घेणार आहोत. आता जो व्हॉल्यूम असतो निफ्टीमध्ये हा आपल्याला स्पॉट प्राइस वर दिसत नाही, कारण की स्पॉट आपल्याला बायही करता येत नाहीत आणि सेलही करता येत नाही, कारण की निफ्टी, बँक निफ्टी हे काही शेअर्स नाहीयेत, हे बऱ्याच कंपन्या मिळून बनवलेली एक इंडेक्स आहे. इंडेक्स मध्ये ट्रेड करायचं असेल तर फ्युचर आणि ऑप्शन हे दोनच ऑप्शन्स आहेत आपल्याकडे. त्याच्यामुळे जर आपल्याला व्हॉल्यूम चेक करायचा असेल तर तो फ्युचरच्या ऑप्शन मध्ये तुम्हाला जाऊन चेक करावा लागणार. जिथे आपण चार्ट बघतो तिथे चार्ट लावायचा कशाचा, फ्युचरचा. फ्युचरचा चार्ट ओपन केल्यानंतरच तुम्ही व्हॉल्यूमचे indicator त्याच्यामध्ये यूज करू शकता. Investing.com किंवा अदर वेबसाईट्स वरती ते दाखवतात, पण तो इतका ट्रू नसतो व्हॉल्यूम. त्याच्यामुळे तुम्हाला जर रिअल व्हॉल्यूम जर चेक करायचा असेल तर फ्युचरच्या चार्ट वरती जाऊन तुम्ही व्हॉल्यूमचे indicator प्लेस करू शकता. त्याच्यानंतर आहे मार्केट टू मार्केट. एखादी पोझिशन तुम्ही क्रिएट केल्यानंतर तुम्हाला त्या पोझिशन मध्ये चढ उतार झालेले प्रत्येक सेकंदाला मार्केट चालू असताना त्याच्यामधली पोझिशन कळत असते. इतक्या रुपयांचा प्रॉफिट, इतक्या रुपयांचा लॉस, इतक्या रुपयांचा प्रॉफिट. 1 रुपया वाढला की तुमची जी क्वांटिटी आहे त्याच्या बेसवरती तुमचे पैसे पण वाढतात. 1 रुपयांची घट झाली तर तुमच्या क्वांटिटी अनुसार तेवढी तुमची घट दिसायला लागते. मार्केट टू मार्केट म्हणजे प्रॉफिट बुक करायच्या आधी जे तुम्हाला पैसे दिसतात मार्केटमध्ये, जे तुमचे नसतात, ज्यावेळेस तुम्ही जो प्रॉफिट किंवा लॉस बुक करता त्यावेळेसच ते तुमच्या अकाउंट मधून डेबिट होतात पैसे किंवा तुम्हाला क्रेडिट होतात. त्याच्यानंतर इनिशियल मार्जिन. ज्यावेळी फ्युचरमध्ये आपल्याला ट्रेड करायचं असतं त्यावेळेस आपल्याकडे काहीतरी पैसे असावे लागतात, त्याला इनिशियल मार्जिन असं म्हणतात. प्रत्येक ब्रोकरला आपल्याला इनिशियल मार्जिन पे करावं लागतं, त्याच्यानंतरच आपण फ्युचर आणि ऑप्शन मध्ये आपली पोझिशन क्रिएट करू शकतो. त्याच्यानंतर मेंटेनन्स मार्जिन. मेंटेनन्स मार्जिन म्हणजे काय? जेव्हा फ्युचर आणि ऑप्शन्स मध्ये आपण एखादी पोझिशन तयार करतो, ऑप्शन मध्ये तर नाही पण फ्युचरमध्ये ज्यावेळेस एखादी पोझिशन आपण तयार करणार त्यावेळी काही पैसे रिक्वायर्ड असतात. आता वन लॉटची जर trading करायची असेल तर त्याच्यासाठी अराउंड 1,20,000 पर्यंत तुम्हाला कॅपिटल असणं गरजेचं आहे, जर तुम्हाला ओव्हरनाईट पोझिशन क्रिएट करायची असेल तर. ओके, जर समजा 1,20,000ची तुम्ही एखादी पोझिशन तयार केली आणि तुम्ही लॉस मध्ये जायला लागला तर त्यावेळी RMS म्हणून एक डिपार्टमेंट आहे, रिस्क मॅनेजमेंट सिस्टीम. जर तुमचा प्रमाणापेक्षा बाहेर लॉस होत असेल तर RMS तुम्हाला एक वॉर्निंग देतं की तुमची पोझिशन कट करा, नाहीतर तुमचा संपूर्ण मनी लॉस होईल. RMS ने व्हॉल्यूम दिल्यानंतर सुद्धा तुम्ही तुमच्या पोझिशन मधून कट होत नसाल तर मग त्यावेळी RMS काही एक लिमिटेड अमाऊंट असते त्याच्यापेक्षा खाली गेल्यानंतर RMS स्वतःच स्वतः तुमची पोझिशन मार्केटमधून काढून टाकते. ओके, म्हणजे थोडक्यात काय, तुमची जर पोझिशन तुम्हाला कॅरी फॉरवर्ड करायची असेल तर एक मेंटेनन्स मार्जिन असणं तुमच्याकडे फार गरजेचं आहे. त्या मेंटेनन्स मार्जिनच्या खाली जेव्हा तुमचं अकाउंट येतं त्यावेळेस RMS department आपोआप तुमची पोझिशन मार्केटमधून काढून टाकतं. तर हे सगळं फ्युचर आणि हे सगळ्या फ्युचरच्या टर्मिनॉलॉजीज झाल्या. आता आपण फ्युचरमध्ये ट्रेड कसं करायचं ते बघूया.
आता जर समजा हा जर निफ्टी आहे तर याच्यामध्ये हा एक पॅटर्न तयार होतोय, फ्लॅग अँड पोल पॅटर्न आहे. तर आता जर समजा इथून इकडे एखादा छानसा ब्रेकडाऊन तुम्हाला मिळाला, मार्केट खाली आलं, परत या लेवलला जाऊन मार्केट रिट्रेस झालं, तर या ठिकाणी एक छानशी तुम्ही सेलिंगची पोझिशन फ्युचरमध्ये क्रिएट करू शकता, त्याच्या वरचा एखादा स्टॉप लॉस लावू शकता आणि टार्गेट येईपर्यंत आरामात ती सेलिंगची पोझिशन तुम्ही कॅरी फॉरवर्ड करू शकता. ओके, आता ऑप्शन मध्ये जे ऑलरेडी ट्रेड करत आहेत त्यांना माहिती आहे की ऑप्शन मध्ये प्रीमियम डीके भरपूर मोठ्या प्रमाणावर होतो आणि प्रीमियम डीके मुळेच फ्रेशर्सचा सगळा पैसा निघून जातो मार्केटमधून. ओके, ज्याला प्रीमियम डीके हँडल करता आला तो मार्केटमध्ये विजयी झाला. तर प्रीमियम डीके पासून जर वाचायचं असेल तर बेसिक लेवलला तुम्ही फ्युचर पासून स्टार्टिंग करू शकता. फ्युचरमध्ये रिस्क ऑप्शन पेक्षा कमी आहे जर तुम्हाला मॅनेज व्यवस्थित करता येत असेल तर. ओके, स्टॉप लॉस व्यवस्थित जर तुम्हाला हाताळता येत असेल तर आरामात तुम्ही याच्यामध्ये पैसे कमवू शकता. फ्युचरच्या स्ट्रॅटर्जीज ह्या सगळ्या ऍडव्हान्स लेवलमध्ये शिकवलेल्या आहेत. त्या same strategy chart reading base आहे फ्युचरचा, तो तुम्हाला ऍडव्हान्सच्या लेक्चरमध्येच कव्हर अप करून दिलेला आहे. आता ऑप्शन्सला आपण उद्यापासून सुरुवात करणार आहोत. ऑप्शन्सच्या बऱ्याचशा टर्मिनॉलॉजीज आहेत आणि ऑप्शन मध्ये ट्रेड करता करता तुमचं फ्युचरचं पण trading एनहान्स होणार आहे. तर भेटूया उद्याच्या लेक्चरमध्ये, ऑप्शनच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत टेक केअर.
होत नाही बरं का.